आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र न्यूज चॅनल.
परभणी आज दिनांक 7/3/2024 रोजी युसुफ कॉलनी येथील गुलशन अतफाल या शाळेत खरी कमाईचा प्रोग्राम संपन्न झाला. या कार्यक्रमात एका जवळपास 28 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. त्यांनी आपापल्या घरातून वेगवेगळ्या प्रकारचे खाणे तयार करून खाण्याचे स्टॉल शाळेमध्ये लावले होते आणि त्याचे उद्घाटन समारंभ शाळेचे मुख्याध्यापिका रईसा सुलताना यांच्या हस्ते करण्यात आलं. यामध्ये विद्यार्थी व त्यांचे पालक असंख्य संख्येने उपस्थित होते. त्याचबरोबर परिसरातील सर्व नागरिक कार्यक्रमासाठी उपस्थित होते. विशेष बाब म्हणजे शाळा उत्सव दर्जाचे शिक्षण देत असून सर्व शिक्षक जीवाच्या आकांताने ही शाळा वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तब्बल 5 रूमचा ब्लॉक किरायाने घेऊन विद्यार्थ्यांना तिथं शिकवण्यात येत असून झोपडपट्टी येथील गरीब विद्यार्थ्यांना स्वखर्चाने ऑटो लावून शाळेमध्ये आणून त्यांना शिकवण्यात येत आहे. शाळेची अवस्था ही अत्यंत बिकट झाली असून परभणी येथील लोकप्रतिनिधींनी या शाळेला आर्थिक सहकार्य करावं असं आवाहन विद्यार्थ्यांच्या आईवडिलांनी, पालकांनी केलं आहे. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षक सहर बानो, सीमा परवीन, हनीफा बेगम, सालिया अन्सारी, सोमया फातेमा, फरद जमाल, सय्यद परवीन, नुजहत परवीन, जवेरिया मुस्कान यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शन आणि नियोजन सय्यद शोएब सर हासमी यांनी पाहिलं आहे.
नमस्कार, मी अमर गालफडे आपलं स्वागत करतोय आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण परभणी शहरात असलेल्या युसुफ कॉलनी येथील गुलशन अतफाल या उर्दू प्रायमरी शाळेमध्ये आहोत. विद्यार्थ्यांचे सुप्त गुण बाहेर काढण्यासाठी, त्यांच्या अंगी असलेले काही गुण असतात त्यांना डेव्हलप करण्यासाठी ही शाळा अत्यंत सुंदर पद्धतीने काम करत असते आणि तेच करत असताना विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम इथं सुरू केलेले आहेत. आपण पाहूयात नेमका हा कार्यक्रम आहे काय आणि विद्यार्थ्यांना इथं कोणत्या कोणत्या प्रकारच्या त्यांनी इथं नेमका काय कार्यक्रम सुरू आहे इथं आपण पाहूयात. विद्यार्थ्यांना इथं फार मोठ्या प्रमाणामध्ये एज्युकेशन दिलं जातं, चांगल्या पद्धतीचे एज्युकेशन दिलं जातं आणि ह्या आनंदनगरीच्या कार्यक्रमाला आज प्रमुख उपस्थितीमध्ये दारुसलाम शाळेच्या ज्या फरा मॅडम आहेत त्यासुद्धा इथं आलेल्या आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना नेमका हा कार्यक्रम कसा वाटतोय, कशा पद्धतीने इथं कार्यक्रम साजरा केला जातोय. विद्यार्थ्यांमध्ये आणि पालकांमध्ये फार मोठ्यामध्ये आनंदाचं वातावरण इथं दिसत आहे. आपल्यासोबत फरा मॅडम आहेत. मॅडम, आपका हमारे चैनल में स्वागत है. आपको कैसा लग रहा है? इसको पकड़िए. आपको कैसा लग रहा है? पेरेंट्स भी आए हुए हैं, बच्चे खुश हैं और
माशाअल्लाह, बहुत अच्छा लग रहा है हमको. बच्चे और पेरेंट्स सभी खुशी से ये प्रोग्राम में हिस्सा लिया और यहाँ के टीचर्स, टीचिंग और नॉन टीचिंग सब स्टाफ ने मिलकर मेहनत की है बच्चों की और असातिज़ा की और पेरेंट्स की भी बहुत मेहनत है इसमें. ये देखकर हमें बहुत खुशी हो रही है कि पढ़ाई के साथ साथ बच्चों को दीगर एक्टिविटीज़ में भी हिस्सा लेने के लिए राग़िब किया जाता है.
हाँ, पेरेंट्स बहुत आए हुए हैं, उनको भी अच्छा लग रहा है. पेरेंट्स को क्या कहना चाहिए?
हाँ, पेरेंट्स को बहुत अच्छा लग रहा है. इससे बच्चों को कैसा था, पढ़ाई के साथ साथ अदर एक्टिविटीज़ में भी बच्चों को दिलचस्पी बढ़ाई जाती है. बच्चों को पढ़ाई के साथ साथ अपन कारोबार का भी फरोग दिया जा सकता है.
हाँ, व्यवहारिक ज्ञान, इकोनॉमिकल नॉलेज जो है वो भी देना.
व्यवहारिक, हाँ, दिया जा सकता है.
और दूसरी बात, आपको आप ये जो प्रोग्राम है आप आपके स्कूल में भी कर रहे हैं?
हाँ, अल्हम्दुलिल्लाह, हम हमारे स्कूल में भी इस तरह के प्रोग्राम लेते हैं.
पेरेंट्स जो है उनको आप क्या आह्वान करेंगे, क्या कहना चाहेंगे पेरेंट्स?
पेरेंट्स को ये कहेंगे कि बच्चों को पढ़ाई के साथ साथ अदर एक्टिविटीज़ में भी हिस्सा लेने के लिए राग़िब करना चाहिए.
रमजान महिन्यात नागरी सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी, जिल्हाधिकाऱ्यांना एमडीओ संघटनेचे निवेदन. परभणी मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान महिना दिनांक 11 मार्चपासून प्रारंभ होत आहे. यासाठी मुस्लिम वसाहतीत अनेक समस्या आहेत. या मुस्लिम बांधवांना पवित्र रमजान महिन्यात उपवास, नमाज अदा करण्यासाठी अडचण निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने विविध विभागाच्या वतीने सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी निवेदनाद्वारे जिल्हाधिकारीकडे एमडीओ संघटनेचे जिल्हाध्यक्ष सय्यद रफी पेडगावकर यांनी केली आहे. परभणी शहर महानगरपालिका पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर मुस्लिम बहुल क्षेत्रात पिण्याच्या पाण्याची पुरवठा 8 ते 10 दिवसाआड सोडण्यात येत आहे. हा पाणीपुरवठा एक दिवसाआड सोडण्यात यावे. शहरातील तुंबलेल्या नाल्यांची व सफाईची साफसफाई तसेच शहरातील खड्ड्यांची दुरुस्ती करण्यात यावी. अनेक ठिकाणी खांबावरील पथदिवे बंद पडले आहेत. या ठिकाणी पथदिवे बसवण्यात यावे. शहरातील लहान गल्ली बोळात रस्ता अरुंद असल्याने घंटागाडी जात नाही. त्या परिसरात कचऱ्याचे ढिगारे पसरले आहेत. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरते. त्या कचऱ्यांची विल्हेवाट लावण्यात यावी. मुस्लिम वसाहतीत अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समितीनिहाय योग्य सोयी उपलब्ध करून देण्यासंदर्भात मनपा आयुक्तांनी आपल्या स्तरावर संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश देण्यात यावे. जिल्हा पोलीस प्रशासन. पवित्र रमजान महिन्यात आजच्या महाराष्ट्रातील परिस्थिती लक्षात घेता कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून परभणी शहरातील मुख्य चौकातील मस्जिदसमोर रात्रीच्या वेळी तराबी नमाज पठण करतेवेळी खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस बंदोबस्त द्यावा. मुख्य बाजारपेठेत खरेदीसाठी महिलांची जास्त प्रमाणात वर्दळ असते. त्यासाठी संरक्षणासाठी या बाजारपेठेत महिला पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करावी. तसेच या परिसरात नेहमीच रहदारीचा प्रश्न निर्माण होत असल्याने मुख्य चौकाच्या प्रवेशद्वारावर परिसरात 3 चाकी व 4 चाकी वाहनांचा प्रवेश देऊ नये. या ठिकाणी जास्तीचे स्वतंत्र पोलीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी. शहरातील अपना कॉर्नर, ग्रँड कॉर्नर, 1 नंबर पोलीस चौकी कॉर्नर, मुख्य रस्त्यावर फळ विक्रेत्यांची, हातगाडीवाल्यांची जास्त वर्दळ असते. यामुळे रस्त्याने ये जा करणाऱ्या वाहनधारकांना त्रासदायक ठरणार आहे. याकरिता या फळ व सुकामेवा मिठाई विक्रीसाठी हातगाड्याधारकांना स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्यात यावी. त्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस बंदोबस्त देण्यात यावा. विविध मागण्यांसाठी हा निवेदन देण्यात आला आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीच्या निमित्तानं हर्षनगर येथे जयंती कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. बैठकीमध्ये अनिकेत खंदर यांची अध्यक्ष म्हणून निवड झाली. तसेच उपाध्यक्ष विशाल कांबळे, कोषाध्यक्ष म्हणून चंद्रकांत कांबळे, सचिव कपिल मुळे, आकाश टोंपे, सहसचिव म्हणून सिद्धांत ढाले, अजय सोनोळे, सल्लागार अविनाश आंबोरे, राहुल ढाले, तर संघटक म्हणून प्रज्वल लहाने, करण सोनटक्के व सुमेध डोळसे यांची निवड करण्यात आली आहे. जयंतीनिमित्ताने हर्षनगर येथे विविध कार्यक्रम घेण्यात येणार असून जयंतीमध्ये कसलेही गालबोट लागू नये म्हणून सर्वांनी सहकार्य करावे असे मत यावेळी जनसेवक धम्मदीपभाऊ रोडे यांनी व्यक्त केलं आहे. यावेळी हर्षनगर येथील समस्त नागरिकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.
दयावान सरकार संघटनेचे परभणी जिल्हा कार्याध्यक्ष युवा समाजसेवक प्रमोदजी आंबोरे यांना राष्ट्रीय एकात्मता गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सत्कार. आज रामकृष्ण हरी मित्रमंडळ संचलित वीर वारकरी सेवा संघ प्रणित राष्ट्रीय जन फाउंडेशन परभणीच्या वतीने भागवत एकादशी या निमित्ताने परभणी जिल्ह्यातील सुप्रसिद्ध युवा समाजसेवक, रक्तदान सेवक, पत्रकार प्रमोद आंबोरे सर, दयावान सरकार संघटना परभणी कार्याध्यक्ष यांना 2024 चा राष्ट्रीय एकात्मता गौरव पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल त्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचा बॅच बिल्ला हार पुष्पगुच्छ देऊन सत्कार व स्वागत करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुणबी युवा नेते प्रदेशाध्यक्ष कुणबी सेवक नितीन रणेर, प्रमुख पाहुणे कुमावत बेलदार समाजसेवक संघ परभणी जिल्हा अध्यक्ष योगमित्र चंपालाल देवतलाल, भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक परभणी सरचिटणीस शेख किस्सा कार्यक्रमाचे अध्यक्ष रामकृष्ण हरी मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष गोसेवक नितीन जाधव गोगलगावकर, वीर वारकरी सेवा संघाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष तथा राष्ट्रीय जन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांच्या वतीने दिनांक 7 मार्च 2024 रोजी रात्री 8 वाजता सरस्वती मंदिर शिवशक्ती बिल्डिंग समोर वसंत रोड परभणी येथे स्वागत व सत्कार करण्यात आला. दिव्यांग बालकांसाठी 2 दिवसीय साधने व उपकरणे मोजमाप शिबिर संपन्न. महाराष्ट्र शासन समग्र शिक्षा जिल्हा परिषद परभणी समावेशित विभाग उपक्रमांतर्गत अलिम्को मोजमाप शिबिर दिनांक 6 व 7 मार्च 2024 रोजी संपन्न झाला आहे. गरज असणाऱ्या बालकांचे शैक्षणिक प्रगत महाराष्ट्राच्या दृष्टीने गुणवत्तापूर्ण प्राथमिक शिक्षण पूर्ण करताना कुठलेही अडथळे निर्माण होऊ नयेत यासाठी समावेशित शिक्षण उपक्रमांतर्गत ग्रामीण, निम्न शहरी व शहरी भागातील विशेष गरज असणाऱ्या बालकांना त्यांच्या अपंगत्वाच्या प्रकारानुसार मोजमाप घेऊन साहित्य तयार करून वितरित करावयाचे होते. त्यासाठी अलिम्को जबलपूर येथील तज्ज्ञ व्यक्ती 6 व 7 मार्चला या कालावधीत परभणी जिल्ह्यात येऊन सदर मुलांचे मोजमाप शिबिर घेण्यात आले. विशेष गरज असणाऱ्या मतिमंद, बहुविकलांग, सेलेब्रल पाल्सी, अस्थिव्यंग, कर्णबधीर, अंध इत्यादी व्यंग असलेल्या विद्यार्थ्यांना प्रतीक्षा त्यांच्या मापानुसार साहित्य उपलब्ध करून झाल्यास सुलभपणे वर्गात बसता येईल, शालेय शिक्षण व दैनंदिन परिसरात कारकिर्दी करता येईल. त्यासाठी साहित्य साधने उपकरणे जसे CB chair, walker, crutches, rollator तसेच कर्णबधीर विद्यार्थ्यांना श्रवणयंत्र, अंध विद्यार्थ्यांना ब्रेल किट, स्मार्ट केन इत्यादींचा मोजमाप घेण्यात आलं. यासाठी सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय नवी दिल्ली यांच्या अधीनस्थ असलेली स्वायत्त संस्था एलिम्को जबलपूर यांच्या पथकामार्फत 6 व 7 मार्च या 2 दिवसीय कालावधीत जिल्हा व महानगरपालिका क्षेत्रातील दिव्यांग बालकांना साहित्य व साधनांचे उपकरणांचे देण्यासाठी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. सदर शिबिर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय विनय मून यांच्या मार्गदर्शनाखाली गणेश शिंदे शिक्षणाधिकारी प्राथमिक, शौकत पठाण उपशिक्षणाधिकारी, नारायण भोसले, बीजी भवर यांनी यशस्वीरित्या पार पाडला आहे.
नमस्कार. सर्व शिक्षा अभियान जिल्हा परिषद परभणी समावेश शिक्षण कार्यक्रमांतर्गत आज दिव्यांग मुलांसाठी मोजमाप शिबिर आयोजित केलेलं आहे. ह्या मोजमाप शिबिर आपण एडिप स्कीम अंतर्गत देत आहोत.
भारत सरकारची एडिप स्कीम आहे, अलिमको कंपनी. त्या अलिमको कंपनीचे तज्ज्ञ लोक इथे येणार आहेत, ते त्यांचं मेजरमेंट घेणार आहेत आणि एका महिन्यामध्ये साहित्य उपलब्ध करून आपण विद्यार्थ्यांना वितरित करणार आहोत. तर यासाठी परभणी जिल्ह्यात पूर्णतः 650 दिव्यांग विद्यार्थ्यांची नोंद केलेली आपण. तर त्या दिव्यांग मुलांना आपण इथं बोलवले आहे, त्यांचं आज मेजरमेंट घेणार आहे. त्यामध्ये आपण त्यांना ट्रायसायकल, व्हीलचेअर, क्रचेस, कुबड्या, श्रवणयंत्र इत्यादी साहित्याची मोज घेऊन ते तयार करून त्या मुलांना आपण वितरित करणार आहोत.
जिल्ह्याभरातील ह्या सर्व यांच्यासाठीच आहे का सर?
सर्व दिव्यांग मुलांसाठी.
आपल्या दिव्यांग मुलांसाठी.
हां, वयवर्षे 1 ते 18 मुलांसाठी
आवाहन तर करा ना सर काही.
बरं, आणि किती दिवस चालणार आहे सर शिबिर या?
शाळेतल्या जिल्हा परिषदला. हे शिबिर 6 आणि 7 मार्च 2024 या 2 दिवसासाठी आहे शिबिर.
अच्छा, 24. अच्छा, त्यानंतर मग त्यांना ते मोजमाप घेतल्यानंतर त्यांना ते साहित्य देण्यात येणार आहे का?
साहित्य देण्यात येणार आहे.
बरं, सगळं असं.
त्याच्या मापानुसार ते साहित्य तयार होईल आणि ते त्यांना वितरित होईल.
अच्छा, सगळं मग त्यांची ऑनलाईन नोंदणी होते का सर सध्या?
ऑनलाईन नोंदणी आहे, शिबिर सुद्धा ऑनलाईन आहे.
बरं बरं, ज्यांनी नोंदणी केली अशांनाच.
हां, समजा अशांनाच मिळेल, ज्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे, जे मुलं शोधलेले आहेत त्या मुलांना हे साहित्य देण्यात येईल.
बरं, अच्छा.
आणि सर, आवाहन करा, जे राहिले त्यांना लवकरात लवकर कार्यालय संपर्क करावा.
जे विद्यार्थी राहिले आहेत त्यांनी तात्काळ संपर्क करावा. समग्र शिक्षा अभियान, जिल्हा कार्यालय परभणी किंवा संबंधित तालुक्याचे आपले गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती संबंधित तालुका इथे सुद्धा नोंदणी केली तरी त्या विद्यार्थ्यांना साहित्य मिळून जाते जिल्हा परिषदतर्फे.